भरती प्रक्रियापूर्वी पोलीस अधीक्षकांनी मैदानाची केली पाहणी. धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने एकोणीस जून पासून सत्तावन्न रिक्त जागांसाठी पोलीस भरती प्रक्रिया राबविली जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी ज्या मैदानावर ही सर्व भरती प्रक्रिया होणार आहे त्या ठिकाणी मैदानाची पाहणी केली आहे. त्याचबरोबर ही भरती प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी ज्या उपाययोजनांची आवश्यकता आहे त्या सर्व बाबींची चाचणी देखील पोलीस अधीक्षक यांनी केली असून ही भरती प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे देखील जागोजागी लावण्यात येणार असून या भरती प्रक्रियेतील सर्व हालचाली व्हिडिओ कॅमेरामध्ये देखील टिपण्यात येणार आहे. त्याचबरोबर पावसाळा असल्यामुळे भरती प्रक्रिया दरम्यान पाऊस आल्यास त्या दिवसाची मैदानी चाचणी इतर दिवशी घेण्यात येईल, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. जवळपास सत्तावन्न रिक्त जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबविली जाणार असून या भरती प्रक्रियेसाठी दोन हजार चारशे पंचाहत्तर इतक्या उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहे. यातील सर्व उमेदवारांना एस एम एस द्वारे सूचित करण्यात आले असून जे उमेदवार उंची, छाती व कागदपत्रांमध्ये पात्र ठरतील त्यांचीच मैदानी चाचणी घेतली जाणार असून मैदानी चाचणीमध्ये देखील ज्या उमेदवारांना पन्नास टक्के गुण प्राप्त होतील त्यांनाच लेखी परीक्षेसाठी पात्र ठरविले जाईल, असे देखील पोलीस अधीक्षक धिवरे यांनी स्पष्ट केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे जिल्ह्यामध्ये एकूण फिफ्टी सेवन जागांसाठी एकोणीस तारखेपासून भरती प्रक्रिया सुरू होत आहे. सदर भरती प्रक्रिया माननीय पोलीस महासंचालक कार्यालयातील सर्व गाईडलाईन्सच्या अनुसरून अतिशय पारदर्शक आणि निपक्षपाती आपण कंडक्ट करत आहोत. यासाठी एकूण आपल्याकडे two thousand four hundred and seventy five चोवीसशे पंच्याहत्तर फॉर्म्स आपल्याकडे आलेले आहेत. त्याच्यामुळे एकोणीस ते तेवीस असे आपण फक्त आउटडोअर एक्झाम आपण कंडक्ट करत आहोत. त्या आउटडोअर एक्झाममध्ये आपण तिन्ही इव्हेंटसाठी सी सी टी व्ही लावलेले आहेत. त्याच्याप्रमाणे व्हिडिओग्राफी देखील आपण करणार आहोत. त्या अनुषंगाने सगळ्यात पहिले त्यांचा हाईट चेस्ट मेजर केले जाईल, नंतर डॉक्युमेंट्स चेक केले जातील आणि या दोन्ही प्रक्रियेमध्ये जे पास होतील, जे क्वालिफाय होतील त्यांच्यासाठी आपण तिन्ही आउटडोअर एक्झाममध्ये शॉर्टपुट हंड्रेड मीटर्स आणि महिलांना आठशे मीटर्स आणि पुरुषांना पुढे सोळाशे मीटर हे सर्व आपण ह्या ग्राउंडवरच करणार आहोत. मुद्दामून एक दोन गोष्टी मी क्लिअर करू इच्छितो की समजा निसर्गाचं आपल्याला साथ दिली नाही आणि मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर त्या दिवशीचे जे काही कॅन्डिडेट राहिले असतील त्यांना परत एकदा आपण मेसेज पास करू आणि पुन्हा वेगळ्या वेगळ्या दिवशी आपण त्यांची पुन्हा फिजिकल आपण चाचणी घेणार आहोत. कोणालाही आपण त्याच्यामध्ये वंचित ठेवणार नाही. प्रत्येकाची फिजिकल ही शंभर टक्के विदाऊट पावसात आपण अ, घेणार आहोत, हे शंभर टक्के खरं. या फिजिकलमध्ये ही पन्नास मार्काची फिजिकल आहेत. या फिजिकलमध्ये किमान पन्नास टक्के मार्क मिळवणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर जे लोक क्वालिफाय होतील त्यांना आपण एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी रिटन एक्झाम होईल. ती शंभर मार्कांची असेल आणि ती मराठी भाषेमध्ये असेल आणि ती तिचं जी एक अ, वेळ आणि दिनांक आहे ते तुम्हाला डी जी ऑफिसकडनं जेव्हा, अ, पुढच्या वेळेला सांगण्यात येईल. आपण सुरुवातीला आपण फक्त पाचशे पाचशे, आपल्याकडे कमी जागा असल्यामुळे आपण प्रत्येक दिवशी फक्त पाचशे कॅन्डिडेट बोलवलेले आहेत. सकाळी पाच वाजता त्यांनी ग्राउंडवर यायचं आहे. त्या अनुषंगानेच प्रत्येक कॅन्डिडेटला एस एम एस गेलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या आपल्या माध्यमातून सगळ्यांना मी एक आवाहन करतो की आपले एस एम एस बघून घ्या. आपले भरती जर मिस झाली तर आपल्याला पुन्हा त्याच्यामध्ये चान्स मिळेलच अशी गॅरंटी नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला जो दिनांक दिलेला आहे, जी वेळ दिलेली आहे, त्या दिनांकालाच आपण येणं आवश्यक आहे.